नमस्कार. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री स्पेशल उपक्रमातली आजची तिसरी कविता आहे कवी हनुमंत चांदगुडे यांची. कवितेचं शीर्षक आहे माय. अभिवाचन करते आहे मी डॉक्टर aditikalmekh. पाहूया कविता माय. माय भीमरेच्या तटी रोज मळते या पीठ. माय भीमरेच्या तटी रोज मळते या पीठ. विठू जिथे उभा तिथे होई पायाखाली वीट. सहा ऋतू येती जाती माझ्या माईच्या घरात. सहा ऋतू येती जाती माझ्या माईच्या घरात. पीठ मळता मळता माय होती या परात. माय ओसरीचा दिवा माय थरारती वात. माय ओसरीचा दिवा माय थरारती वात. काजव्याला उजेडाचं दान देते काळोखात. माय वाड्याचं देऊळ माय रानात आसरा. माय वाड्याचं देऊळ माय रानात आसरा. वासराच्या ओढीनं गा माय तोडते कासरा. वाडा बत्तीस खांबांचा माय उभा सारवते. वाडा बत्तीस खांबांचा माय उभा सारवते. जगण्याची बाराखडी जन्मभर गिरवते. पोथ्या पुराणात आता नाही सापडत आई. पोथ्या पुराणात आता नाही सापडत आई. वाट पाहून विठ्ठल गेला होऊन विठाई. गेला होऊन विठाई. धन्यवाद.